सर्वांना नमस्कार. कारण मगाशी मी सा तुम्हाला सर्वांना जे काही श्री वल्लभ आयुर्वेदाश्रम या आश्रमामध्ये डॉक्टर परांजपे सर यांनी माझ्यावर जी ट्रीटमेंट केली, तर त्या तत्पूर्वी मी त्याच्या अगोदर जेव्हा मी स- आलो इथे आलो या आ- एक पाच दिवसापूर्वी आणि ज्या अवस्थेमध्ये होतो तर त्या अवस्थेमध्ये जी काय मला चालायला येत नव्हतं, माझी पूर्ण कंबर वाकडी होती आणि मला पाय टाकता येत नव्हता. आणि अशा अवस्थेमध्ये त्यावेळेस मी अ, ते चित्रीकरण केलं नव्हतं. तर आत्ता मी जो मी काय कशा चालत होतो किंवा काय माझी परिस्थिती होती ते तुम्हाला मी अ, म, दाखवतोय. तुम्ही आज सर्वांनी जरूर बघा ती.
पहिल्यांदा इथं उभा राहा. Normal, easy.
आता मला व्यवस्थित उभा राहता येतंय, कारण मला उभं राहता पण व्यवस्थित येत नव्हतं. आता मी खूप चांगल्या प्रकारे उभा राहतोय, मी प्रसन्न आहे एकदम.
खाली आधी नॉर्मल चाल, व्यवस्थित चाल, आधी लोकांना दिसू द्या नॉर्मल कसं चालतं.
हां. हां, हा मी आता नॉर्मल चालतोय.
चाल. हा. ये. पुढे पुढे मार. येस. आता तू वाकडा वाकडा कसं चालायचंस तू दाखव, कशी अवस्था होती.
आता माझी अगोदरची अवस्था जी होती ती तुम्हाला दाखवतोय.
जखडलेलं, दुखतंय. अजून स्पीड पण कमी होता.
<clears throat> Speed पण कमी होता.
असं सगळं वाकडं, हात थरथरतायत, अशी अवस्था होती सगळी. बर.
आता मी जो व्हिडिओ केला आहे हा तुम्हाला म्हणजे ह्याच्यापेक्षा सुद्धा माझी नाजूक परिस्थिती होती. हा माझा हात मला वरती घेता येत नव्हता, मला चहाचा कप किंवा पाणी सुद्धा पिता येत नव्हता, हात पूर्ण हलत होता. आता मी खूप चांगला आहे. आता मी जो तुम्हाला व्हिडिओ दाखव करून दाखवला त्याच्यामध्ये माझी पायाची मुवमेंट ही खूप मी जलद गतीने फास्ट येत होतो, पण ह्याच्या ह्याच्यापेक्षा सुद्धा मी श- खूप स- सावकाश सावकाश चालत होतो.
आणि आता समजावं म्हणून आपण फक्त वाकडं चालतो, तेव्हा ते पेनफुल होतं आणि वाकडं चालत.
खूप वाकडं चालतोय, वाकडं चालत होतो.
Yes, yes, perfect.